हा सह्याद्री आहे. इथे प्रत्येक दगडाने इतिहास पाहिलाय. पण काही नावे अशी असतात जी इंग्रजांनी मुद्दाम पुसून टाकली, कारण त्या नावानेच सत्ता थरथर कापायची. आद्य क्रांतिकारक, सह्याद्रीचा ढाण्या वाघ, राघोजी भांगरे, ज्याच्यासाठी जंगल हे घर होतं आणि स्वातंत्र्य हा श्वास. इंग्रजांच्या नोंदींमध्ये तो गुन्हेगार होता, पण आदिवासी समाजासाठी तो न्याय होता, तो प्रतिकार होता. अचानक होणारे हल्ले, जंगलात विरणारी पावले, ना सैन्याची भीती, ना मृत्यूचा धसका. सह्याद्री त्याच्या बाजूने उभी होती. पण इतिहास नेहमी तलवारीने नाही हरवतो, कधी विश्वासघातानेही हरतो. एक दिवस सह्याद्री शांत होती आणि राघोजी वेढ्यात सापडला. त्याला विचारलं गेलं, बंड का केलंस? सत्तेविरुद्ध का उभा राहिलास? तो काही बोलला नाही, कारण काही प्रश्नांची उत्तरं शब्दांत नसतात, ती इतिहासात कोरली जातात. जय आदिवासी, जय राघोजी, जय सह्याद्री, जय मूळ निवासी.